नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर. Muramba या मालिकेच्या पुढील भागात आपल्याला असं पाहायला मिळतं की आता इरावतीने रमाजवळचं बाळ हिसकावून घेतलेलं असतं. जबरदस्ती रमा इतकी रडत असते तरी इरा इरावती काही ऐकायला तयार नसते, तिला हाकलून देते शेवटी आता इरावती. तेव्हा आता रमा हॉस्पिटलच्या बाहेर जाऊन बसते आणि रडत असते. तिला खूप वाईट वाटत असतं की माझ्या बाळाला आणि माझ्या नवऱ्याला कसं वाचवू मी. तेव्हा आता अक्षयची तब्येतसुद्धा बरी झालेली असते. अक्षय आता इरावती आत्याजवळ येतो आणि म्हणतो, आत्या रमा कुठे गेली? तो बाळाला बघतो आणि रमा कुठे गेली? तेव्हा आता आत्या म्हणते, मुद्दाम नाटकं करत म्हणत असते, रमा या बाळाला सोडून गेली, तिला काहीच घेणं नव्हतं ह्या बाळाशी. ती म्हणते मला माझा नवराही नको आणि बाळ पण नको, असं म्हणून ती तिथून निघून गेली हॉस्पिटलमधनं. आता मुद्दाम नाटकं करत रडत अश्रू आणत आता इरावती त्याचे कान भरत असते. तेव्हा अक्षय म्हणतो, काय हे कसं होऊ शक्य होऊ शकतं? तेव्हा इरावती म्हणते, तुला खोटं वाटतं का? मग तुला इथे रमा दिसते आहे का? तेव्हा आता इथे रमा काही दिसत नसते अक्षयला, तरी इरावती आत्याचं आता अक्षयला खोटंच वाटत असतं. तेव्हा आता रमा बाहेर बसलेली असताना आता त्या ठिकाणी गुंड येतात आणि इरावती रडत असते, तर गुंड आता मुद्दाम हसत असतात मोठ्या मोठ्याने. तर आता इथे रमा घाबरते खूप, कारण आत्ताच डिलेवरीवरनं निघालेली आहे आणि गुंड तिला त्रास देत आहे म्हणून ती खूप घाबरलेली असते. तेव्हा आता एक गुंड रमाचा हात धरतो आणि हसत असतो. तेव्हा आता रमा खूप घाबरलेली असते. तर रमा कसं तिच्या बाळाला आणि अक्षयला वाचवणार, आणि आता रमाला वाचवायला आता अक्षय येणार का की कोणी दुसरंच येईल, आता हे आपल्याला येणाऱ्या पुढील भागात पाहायला मिळेल. तर मंडळी, आता इरावती आता इतकी नालायक आहे अशी बाई मी आयुष्यात पाहिलेली नाही. तिचा रोल खूपच म्हणजे डेंजर घेतलेला आहे. एवढं कोणी डिलिव्हरी बाईला बाळ सोडून असं हाकलून देतं का? तर मंडळी, अशाच मालिकेच्या नवनवीन अपडेटसाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.